नमस्कार, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी आपण चौरसाच्या क्षेत्रफळावरील महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. बघा, इथं प्रश्न देण्यात आलेला आहे, एका चौरसाची परिमिती 12 सेमी आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती असेल? ऑप्शन देण्यात आलेला आहे 9 चौरस सेंटीमीटर, 12 चौरस सेंटीमीटर, 16 चौरस सेंटीमीटर आणि 36 चौरस सेंटीमीटर. आता पाहूयात आपण यासाठी ह्याचं नेमकं क्षेत्रफळ कसं काढायचं. यासाठी आपल्याला पहिल्यांदा चौरसाची बाजू काढून घ्यावी लागेल. चौरसाची बाजू काढण्यासाठी सूत्र पाहिलं तर काय आहे चौरसाच्या बाजूचं सूत्र? चौरसाची बाजू बरोबर परिमिती छेद 4. कारण चौरसाला बाजू किती असतात टोटल? आता हा एक चौरस आहे असं समजूया, तर याला 1, 2, 3 आणि 4 ह्या 4 बाजू असतात, म्हणून छेदामध्ये आपण काय घेतलेलं आहे? 4 घेतलेलं आहे. आता पाहूयात आपण काय केलं आहे. याची परिमिती किती आहे? 12 आहे आणि छेदामध्ये आहे असं 4 घेतलं तर किती आलं? 4 एके 4, 4 त्रिकम 12, म्हणजे आपली परिमिती बाजू किती निघालेली आहे? एक बाजू बरोबर 4 सेंटीमीटर निघालेली आहे. तर मित्रो, आता पुढची पायरी करायची आहे आपल्याला. आता काय काढायचं आहे आपल्याला? चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. आणि चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग. काय आहे? बाजू वर्ग. आता बघा इथं किती आहे आपलं बाजू? 3 आहे, बरोबर 3 आहे आणि 3चा वर्ग किती? 3 त्रिक 9, म्हणून आपलं क्षेत्रफळ किती येणार आहे? 9 चौरस सेंटीमीटर येणार आहे. 9 चौरस सेंटीमीटर येणार आहे. म्हणून आपलं ऑप्शन काय ए बरोबर असणार आहे. ऑप्शन ए काय असणार आहे? बरोबर असणार आहे. चला तर पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. मला तर वाटतंय हा प्रश्न तुम्हाला समजला असेल, समजला नसेल तर पुन्हा बॅक घ्या आणि पुन्हा एकदा हा व्हिडिओ पहा. येथे आपल्याला दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत, एक चौरसाची बाजू आणि एक चौरसाचे क्षेत्रफळ. या दोन पायरी जर तुम्हाला समजल्या तर तुम्हाला उत्तर लगेच काढता येईल. आता बघा दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात आपण. काय म्हटलेलं आहे या प्रश्नामध्ये? एका चौरसाची परिमिती 8 सेमी आहे तर क्षेत्रफळ किती? ऑप्शन देण्यात आलेले आहे 2 चौरस सेंटीमीटर, 4 चौरस सेंटीमीटर, 16 चौरस सेंटीमीटर आणि 8 चौरस सेंटीमीटर. आता तर पहिल्यांदा आपण पायरी करून घेऊया. काय म्हटलेलं आहे पहिल्यांदा? चौरसाची परिमिती, चौरसाची बाजू काढायचं आहे आपल्याला. आणि मग काय सूत्र आहे? परिमिती छेद 4. आणि मग किती निघणार आपलं? 8 छेद 4 बरोबर 2 येणार. म्हणजे एक बाजू बरोबर किती असणार आहे? 2 असणार आहे किंवा 2 सेंटीमीटर असणार आहे. परिमिती म्हणजे काय? आपण मगाशी सांगितल्या पद्धतीने ह्या सगळ्या बाजूचं काय केलं जातं? बेरीज केली जाते. म्हणून आपण काढताना मग भागिले 4 करत असतो. आता क्षेत्रफळाचं मग सूत्र काय आहे? क्षेत्रफळाचं सूत्र, चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र सांगितलेलं आहे. चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजू वर्ग. आणि मग आता आपली बाजू किती आहे? 2चा वर्ग आहे आणि 2चा वर्ग किती? 4. म्हणून ह्या चौरसाचं क्षेत्रफळ किती असणार आहे? 4 सेमी असणार आहे, सॉरी 4 चौ सेमी असणार आहे, 4 चौ सेमी असणार आहे. आणि म्हणून आपला ऑप्शन काय असणार आहे? 2 बरोबर असणार आहे. आपला ऑप्शन 2 बरोबर असणार आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. काय म्हटलेलं आहे बघा ह्या प्रश्नामध्ये, एका चौरसाची परिमिती 16 सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? त्याचे क्षेत्रफळ किती? बघा काय काय केलं आता. ऑप्शन ए 34 चौरस सेंटीमीटर, ऑप्शन बी 32 चौरस सेंटीमीटर, ऑप्शन सी 16 चौरस सेंटीमीटर, ऑप्शन डी 18 चौरस सेंटीमीटर. आता बघा चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती बरोबर काय सूत्र आहे आपलं? माझं थोडं चुकलं बघा. आता चौरसाची बाजू पाहिजे आपल्याला. बघा गोंधळ होत असतो. चौरसाची बाजू बरोबर परिमिती छेद 100, काय 4 छेद 4, आणि मग 16 छेद 4 येणार. आणि 16 छेद 4 किती असतं आपलं? 16 छेद 4 आणि 4 एके 4, 4 चौक 16, म्हणून 16 सेंटीमीटर ही काय आहे? बाजू निघाली. आणि आता आपल्याला काय काढायचं आहे? आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ काढायचं आहे. चौरसाचे क्षेत्रफळ किती असणार आहे? चौरसाचे क्षेत्रफळचं काय सूत्र आहे? बाजू वर्ग आणि मग 4चा वर्ग, आणि 4चा वर्ग किती येते? 16च येत असतं. 16 चौरस सेमी हे काय आहे आपलं उत्तर आहे. सो 16 चौरस सेमी आपलं ऑप्शन सी काय असणार आहे? बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन सी बरोबर उत्तर असणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा काय म्हटलेलं आहे हा प्रश्न, चौरसाची परिमिती 24 सेंटीमीटर आहे, तर क्षेत्रफळ किती? आता बघा कसं काढणार आपण. डायरेक्ट ऑप्शन बघा, 36 चौरस सेंटीमीटर, 32 चौरस सेंटीमीटर, ऑप्शन सी 24 चौरस सेंटीमीटर, ऑप्शन डी 48 चौरस सेंटीमीटर. तर इथं काय करायचं आहे आपण? डायरेक्ट एका चौरसाची परिमिती 24 सेमी आहे. परिमितीचा मग बाजू काय करणार आपण? बाजू काढणार. चौरसाची बाजू बरोबर परिमिती छेद 4, परिमिती छेद 4. आणि मग किती? 24 छेद 4, 4 एके 4, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक्क 24. म्हणून किती आलं आपलं? 6 उत्तर आलेलं आहे. 6 सेमी एक बाजू असणार आहे. काय असणार आहे? एक बाजू असणार आहे. आता बघा, क्षेत्रफळ काढण्यासाठी काय सूत्र आहे मग? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर किती असणार आहे? बाजू वर्ग. आणि मग बाजू किती आहे आपली? 4 सेमी आहे, म्हणून किती येते? साय साय किती? साय साय 36 चौरस सेंटीमीटर असणार आहे. म्हणून आपलं उत्तर ऑप्शन ए काय असणार आहे? बरोबर असणार आहे. ऑप्शन ए काय असणार आहे? बरोबर असणार आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं असं मी गृहीत धरतो. आणि आता इथं आपले हे 5 प्रश्न संपलेले आहेत. असेच जर प्रश्न तुम्हाला सराव करायचे असतील, TAIT 2025चा परिपूर्ण सराव करायचा असेल तर आपल्या व्हिडिओज पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.